Manohar Parrikar यांचं पार्थिव कला अकादमीमध्ये ठेवण्यात आलंय. पणजीतल्या भाजपा कार्यालयाकडून पार्थिव कला अकादमीकडे नेण्यात आलंय. कला अकादमीत सर्वसामान्यांकरिता अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आले. गोव्यातील अनेक नागरिक पार्थिवाचं दर्शन घेत आहेत. Manohar Parikar यांचं पार्थिव कला अकादमीमध्ये ठेवण्यात आलंय. पणजीतल्या भाजपा कार्यालयाकडून पार्थिव कला अकादमीकडे नेण्यात आलंय. सर्वसामान्यांकरिता अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आले आणि थोड्याच वेळात आता अंत्ययात्रेला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी विकास गावकर आहेत, प्रणव पोळेकर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. विकास, सर्वसामान्यांकरिता अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आलेले आहे. संपूर्ण गोव्यामध्ये शोकाकुल वातावरण आहे. आपल्या घरातलाच माणूस गेलाय अशीच भावना व्यक्त होते.
नक्कीच गिरीश, एक घरातली व्यक्ती गेली अशा प्रकारच्या भावना अनेकांनी बोलून दाखवल्या. आपल्याकडे जर बघितलं तर सकाळी दहा वाजता ज्यावेळी भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये पणजीतील कार्यालयात आणण्यात आलं ज्यावेळी पार्थिव, तेव्हा लोकांनी अक्षरशः झुंबड उडवली होती अखेरचं दर्शन घेण्यासाठी. लोक रडत होते, साश्रू नयनाने लोकांनी दर्शन घेतलं. अनेकांना माघारी परतावं लागलं कारण दहा ते अकरा हा टायमिंग ठेवण्यात आलेला होता, मात्र साडे अकरा पावणे बारा झाले तरी दर्शन सुरू होतं. आणि त्यानंतर हे पार्थिव आहे ते कला अकादमीमध्ये आणण्यात आलेले आहे आणि आता कला अकादमीमध्ये ते ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी सुद्धा मोठी गर्दी झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे आणि त्यानंतर सुरेश प्रभू म्हणा किंवा अनेक मंत्री हे इथे येऊन दर्शन घेत आहेत आणि अजूनही ह्या रांगा आहेत त्या सुरूच आहेत. थोड्याच वेळात आता अंत्यदर्शन अंत्ययात्रेला सुरुवात होईल. मिरामार बीच आहे तिथे एकूणच अंत्यविधी होणार आहेत. या मी आता ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणातूनच ही अंत्ययात्रा निघणार आहे. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त या मार्गावर ठेवण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळात ही जी अंत्ययात्रा आहे ती या मार्गावरून निघेल. आणि एकूणच जर बघितलं तर या मार्गावरून ज्यावेळी अंत्ययात्रा निघणार आहे तेव्हा दोन्ही बाजूने लोक आहेत ते ही अंत्ययात्रा पाहण्यासाठी मोठी गर्दी करणार आहे. त्यामुळे बघितलं तर एकूणच या मार्गावरचा पोलीस बंदोबस्त आहे ते तैनात ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गोवा कला अकादमी आहे तिथलाही पोलीस बंदोबस्त आहे तो वाढविण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळात आता अंत्ययात्रा निघणार आहे आणि आपल्या एका नेत्याचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात मगाशी तुम्ही म्हटलं तशी गर्दी झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आता आणखी इथले जे गोवेकर आहेत ते मोठ्या प्रमाणात रस्त्यावर त्यांचं दर्शन घेण्यासाठी इथे येतील आणि थोड्याच वेळात ही अंत्ययात्रा गिरीश सुरू होणार आहे.
प्रणव, शेजारच्या महाराष्ट्र राज्यात देखील अगदी कानाकोपऱ्यातून दुःख व्यक्त होतंय. सोशल माध्यमांमध्ये सगळीकडे Manohar Parikar किती साधे होते, किती त्यांची त्यांचे अनेक किस्से, त्यांच्या अनेक आठवणी जो तो आपापल्या परीनं मांडतोय, एकमेकांना सांगतोय. महाराष्ट्रातील कोणते कोणते नेते आता गोव्यात आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात अंत्ययात्रेला सुरुवात होणार आहे.
गिरीश, आत्ताच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Manohar Parikar जे आहे ते अंत्यदर्शन घेतलेलं आहे आणि ते मिरामारच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मात्र आता असं असलं तरी थोड्याच वेळात या ठिकाणावरनं जी अंत्ययात्रा जी आहे ती सुरू होणार आहे आणि तशी तयारी सध्या प्रशासनाकडनं जय्यत करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी Manohar Parikar पार्थिव जे कला अकादमीमध्ये जे ठेवण्यात आलेलं आहे ते उचललं जाईल आणि इथे एक जो ट्रक सजवण्यात आलेला आहे त्याच्यात नेव्हीचे अधिकारी असतील किंवा लष्कराचे अधिकारी हे या ट्रकच्या आजूबाजूला परिसरा आजूबाजूला असतील आणि Manohar Parikar जे पार्थिव आहे या ट्रकमध्ये ठेवलं जाईल. ज्या फुलांनी सजवलेला हा जो ट्रक आहे त्या फुलांनी सजवलेल्या ट्रकमध्ये ठेवलं जाईल आणि त्यांची अंत्ययात्रा जी आहे ती याच कला अकादमीपासून मिरामारचा जो समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनाऱ्याच्या दिशेने जे रवाना होईल. मात्र असं असलं तरी मोठ्या संख्येनं लोक या अंत्ययात्रेसाठी जे आहे ते या गोवेकर जे आहे ते मोठ्या अंत्ययात्रेसाठी जमा झालेले पाहायला मिळतात. अजूनही अंत्यया दर्शनासाठी जी लाईन आहे ती संपलेली नाही. मोठ्या संख्येने लोक हे या रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा जे आहे ते पाहायला मिळतात आणि अजूनही लोक जे आहे ते येत आहेत, कारण थोड्याच वेळात अंत्ययात्रा सुरू झाली की अंत्ययात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी देखील लोक याच महामार्गावरनं जा जी जाणार आहे अंत्ययात्रा त्या ठिकाणी देखील झाले. रस्त्याच्या दुतर्फा काही लोक अजूनही उभी आहेत, काही लोक जे आहेत अजूनही दर्शनासाठी येत आहेत, त्यामुळे अजूनही दर्शनाची रांग जी आहे ती संपलेली नाही आहे. थोड्याच वेळापूर्वी पंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील येथे येऊन कला अकादमी येऊन पार्थिवाचं अंत्यदर्शन जे आहे ते घेतलं होतं. थोड्याच वेळात मोदी देखील या अंत्ययात्रेमध्ये सहभागी होतील असं सांगितलं जाते प्रशासनाकडनं. त्यामुळे येथे प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं आहे, तयारी जी आहे ती जय्यत केलेली आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणावरनं जी अंत्ययात्रा जी आहे Manohar Parikar ती सुरू होईल. गिरीश.
विकास आणि प्रणव, मी तुमच्याशी पुन्हा एकदा संवाद साधणार आहे, मात्र तुम्ही आता तुर्तास जी माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.